नमस्कार मंडळी, आज मी माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणे सर्वांचे खूप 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 स्वागत करते. तर आज मी तुम्हाला कोळंबीचा रस्सा कसा करायचा ते दाखवत आहे. कोळंबीच्या रस्स्यासाठी 10-12 कोळंबी घेतलेले आहेत. एक बेडगी मिरचीचा 1 चमचा घेतलेला आहे पूड, हे 2 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट घेतलेलं आहे, तेल थोडं आपल्याला कांदा भाजण्यासाठी घेतलेलं आहे, एक मोठी वाटी कांदा घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेला आहे, हे एक गड्डा लसूण घेतलेला आहे आणि थोडं चवीपुरतं मीठ मी घालणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवत आहे. मी एक कढई गॅसवर ठेवली आहे तळण्यासाठी, प्रॉन्स आपले तळण्यासाठी. त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे कढईमधले, तर हे प्रॉन्स मी त्याच्यामध्ये तळण्यासाठी सोडत आहे. अशा पद्धतीने प्रॉन्स मी सगळे तळून घेणार आहे. एक 2-3 मिनिटात किंवा 4 मिनिटं लागतील ते तळायसाठी, त्याला वेळ लागत नाही. तर हे सगळं साफ करून घेतलेलं आहे, सगळे त्याचे दोरे वगैरे काढून प्रॉन्स घेतलेले आहे. अशा पद्धतीने हे संपूर्ण भाजून घेतलेलं आहे. 3-4 मिनिटं लागली हे भाजायला, जास्त वेळ लागत नाही त्याला. तर त्याच तेलात मी हे पाहू शकता, भाजून झालेले आहेत प्रॉन्स आपले. त्याच तेलात मी कांदा भाजायला घालत आहे. एक वाटी कांदा घेतला आहे आपण, तो भाजण्यासाठी त्यात तेलात घालत आहे. त्याच्यानंतर त्यात लसूण थोडा हा घालत आहे भाजण्यासाठी, कोथिंबीर थोडी त्यात घालत आहे. आपला कांदा भाजून झालेला आहे, तो आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करतो. त्याच्यानंतर आपण ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे छानपैकी. तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हे काश्मीरी मिरची पूड 1 चमचा घेतलेली ती घालत आहे. त्याच्यानंतर हा मालवणी मसाला 2 चमचे घेतला आहे तो घालत आहे. त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आपण आता कांदा भाजून तयार केलेला कोथिंबीर कांदा लसूण तो घालत आहे. तो भाजून घेतला आहे, त्यामुळे ते काही भाजण्याची एवढी आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर आपण हा मसाला आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे तो घालणार आहे. तळलेले होते ते घालायचे आहेत.
त्याच्यानंतर आपण एक कोमट पाणी घेतलं आहे, ते त्याच्यामध्ये रश्श्यासाठी घालायचं आहे. त्याच्यानंतर एक चमचा मीठ त्यात घातलेलं आहे मी केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडं पाणी कोमट अजून ट्रान्सफर केलेलं आहे. म्हणजे रस्स्यासाठी आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्या ह्यानं आपण अंदाजाने घ्यायचं आहे. शिजलेलं आहे, उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी कापलेली कोथिंबीर घालायची आहे.
आपला कोळंबी रस्सा तयार झालेला आहे. भाकरीसहित या खायला किती सुंदर झाले पहा आपला हा कोळंबी रस्सा.
La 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 la.